आपण सर्वांनी या जयंतीमध्ये सर्वजण सामील झाला त्याबद्दल पुन्हा एकदा मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आपण महिलांसाठी संगीत खुर्ची, तळ्यात मळ्यात आणि बिस्किट हे गेम आपण ठेवलेले आहे. त्यानंतर निबंध लेखन स्पर्धा होती, रांगोळी स्पर्धा देखील आपण ठेवली होती या ठिकाणी. तरी मी हा हा संगीत खुर्चीसाठी प्रथम पारितोषिक ज्या मुलाने घेतलाय त्याचं नाव मी घेत आहे, त्यांनी पुढे यायचं आहे. रुद्र नलगे हा प्रथम आलेला आहे, त्यांनी आपलं पारितोषिक घेऊन जायचं आहे. त्याच्यानंतर दुसरा राऊंड घेतला, त्याच्यामध्ये आदेश जाधव हा देखील आहे. हा सुहान आहे, छोटासा मुलगा, कोणाचा असेल त्यांनी माईककडे यायचं. असेल जे असेल त्यांचे घेऊया ना. हा रुद्र नाही आहे, ठीक आहे. आदेश जाधव नाही आहे. तिसरं पारितोषिक युवराज सावंत. त्यानंतर मुलगी आहे अंजुमन बेगम, हिने पहिला क्रमांक घेतला होता संगीत खुर्चीमध्ये. अंजुमन बेगम, अंजुमन बेगम आलेले आहे. तरी मी हा हा मी शाखा शाखा अध्यक्ष सतीश खंडागळे यांना अशी विनंती करतो, त्याने अंजुमन बेगम हिचं सन्मान चिन्ह व फुल देऊन स्वागत करायचं आहे. टाळ्या वाजवा हिच्यासाठी, हिने संगीत खुर्चीमध्ये भाग घेतला होता. यानंतर दुसरी महिला आहे, सलग दुसऱ्यांदा ती विजय झालेले आहे, पूजा खंडाळे. पूजा खंडाळे आहे का? हिचं देखील स्वागत होत आहे आणि सन्मान चिन्ह व फुल देऊन स्वागत करायचं आहे. यानंतर कशामध्ये बिस्किटमध्ये हम्म. बिस्किट हा गेम आपण घेतला होता, कपाळावर बिस्किट ठेवून ते तोंडामध्ये घ्यायचं होतं आणि पहिलं पारितोषिक गायकवाड. त्यानंतर द्वितीय पारितोषिक आहे या बिस्किट या गेम मध्ये मनीषा वाघमारे ताई यांना देखील विनंती करतो की त्यांनी यायचं आहे. मनीषा वाघमारे ताई, टाळ्या वाजवा सर्वांनी, यांनी देखील यायचं आहे. नाही येत का? ठीक आहे. तिसरं आणि तळ्यात मळ्यात हा गेम घेतला होता, त्याच्यासाठी पूजा खंडाळे परत एकदा विजेती झालेले, तिचं स्वागत आदरणीय राजेंद्र इंगळे साहेब हे करतील, मी अशी त्यांना विनंती करतो. पूजा खंडाळे परत एकदा विनर झालेले आहे, तिच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. त्यानंतर आपण निबंध लेखन स्पर्धा देखील घेतली होती. या निबंध लेखन स्पर्धेसाठी आपण आदर्श खंडाळे हा निबंध लेखन स्पर्धेमध्ये पहिला आला आहे, तर त्याचा देखील सन्मान चिन्ह आणि फुलगुच्छ देऊन स्वागत आमचे शाखेचे कोषाध्यक्ष नितीनजी बनसोडे करतील. तरी टाळ्या वाजवून त्याचं स्वागत करावे सर्वांनी. झाले ना? हा, रांगोळी स्पर्धेमध्ये देखील या ठिकाणी चौदा तारखेला खूप चांगली रांगोळी काढली होती, त्याबद्दल आमच्या शाखेच्या कोणी आलं नाही रांगोळी स्पर्धेसाठी, तरी चौदा एप्रिलला त्यांनी रांगोळी काढली, म्हणून कमिटीने असा निर्णय केला की त्यांना आपण विजेती घोषित करायचं आहे. म्हणून मी स्वातीताई कांबळे यांना अशी विनंती करतो की त्यांनी देखील पारितोषिक घेऊन जायचं आहे. स्वातीताई कांबळे, आनंद बोधी निकाळजे गुरुजी यांना अशी विनंती करतो की त्यांनी स्वातीताई कांबळे यांचं सन्मान चिन्ह व फुल देऊन स्वागत करायचं आहे. पुढच्या नाही ना, ठीक आहे, आले ना. तरी या ठिकाणी आभार प्रदर्शन सतीश करतील, त्यानंतर शरणार्थी होईल आणि महिलांचं देखील स्वागत केलं जाईल. सर्व महिलांना विनंती करतो की आपण सर्वांनी यायचं, आपलं स्वागत होत आहे शाखेच्या वतीने. लिलेश वाघमारे साहेब यांना देखील विनंती करतो की आपण यायचं आहे. लिलेश वाघमारे यांनी खूप या शाखेला सहकार्य केलेलं आहे. या लवकर लिलेश, लिलेश, सर्व महिलांनी यायचं आहे. सर्वांचं स्वागत शाखेच्या वतीने होत आहे. या सर्वजण लाईन या, या लवकर या. हा, लिलेश वाघमारे साहेब यांनी देखील खूप सहकार्य केलं, त्यांचं देखील शाखेच्या वतीने स्वागत होत आहे. गायकवाड साहेब या लवकर, या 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 समोर सर्वांचं स्वागत होत आहे. या सर सर्वांचे नाव माहित नाही, सर्वांनी या ना. अनिकेत, अंबिकादेवी सूर्यवंशी यांनी देखील यायचं आहे. अजय विकास पाईकराव या लवकर, नाव या लवकर स्वागत घ्या. निलेश वाघमारे, कोमल बनसोडे यांनी देखील यायचं आहे. मसुरे, सारिकाताई मसुरे यांनी देखील यायचं आहे. या यांचा या पुढे या रेखाताई उघडे या आपण पण
मध्ये चाली ना.
या सर्वांनी देखील अनिकेत नाही, अनिकेत अजय गायकवाड
काय ढकला लागलं अरे ह्याला लात मारतो चालतंय.
मामा सॉरी सॉरी मामा, याच्यावर सॉरी बोलतो मामा, याच्यावर सॉरी.
ए जा लाता मारतो मी उलट बोलतो अजून एवढा
या ठिकाणी इंगळे साहेबांचे देखील स्वागत, बाळासाहेब शिंदे स्वागत करायचं आहे राजेंद्र इंगळे साहेबांचं फुलगुच्छ देऊन.
चला
अश्विनी खंडाळे, ज्योत्स्नाताई खंडाळे,
चला साईडला.
शंकर कांबळे साहेब यांचं देखील स्वागत होते. सतीश खंडाळे यांचं स्वागत करायची इच्छा आहे त्यांची, त्यांना विनंती करतो की त्यांनी स्वागत करायचं आहे. या लवकर.
इकडे इकडे पहा, इकडे पहा.
अजय मल्होत्रा हे स्वागत.
हे घ्या मॅडम.
थांबा.
अजय मल्होत्रा यांचं देखील स्वागत होत आहे. यांचं देखील स्वागत होत आहे. नानासाहेब बनसोडे खंडाळे यांचं देखील स्वागत होत आहे. अशोक खंडाळे, बा बाळू उघडे यांचे देखील शाखेच्या वतीने स्वागत होत आहे.
ते चालू आहे, ते चालू आहे म्हणलं.
हा, कुणाल गड गरडचं देखील स्वागत होत आहे.
हो काय तुम्ही लोक हुशार आहात, त्याच्या पुढे येऊ नका.
कुणाल तोळाबाई खंडाळे या लवकर यायचं आहे. बालाजी खंडाळे यांचं देखील स्वागत होत आहे शाखेच्या वतीने. या पुढे नाही नाही तुम सर्वांचं स्वागत आहे. या पुढे रोटे रो, रो, रोटे फॅमिली यांचं देखील स्वागत होत आहे शाखेच्या वतीने.
सोडा, ते पडत नाहीत, ते पडत नाहीत, सोडा.
या लवकर विहारामध्ये यायचं. अनिकेत, अनिकेत फोटो खोल. राजाभाऊ गवळी साहेब यांचं देखील स्वागत होत आहे शाखेच्या वतीने. त्यांनी देखील या ना, तुमचं नाव घेतलं ना, यायचं आहे. ये तुझं पण ये तिथे, तुझं नाव विसरलो मी.
तू थांब, तू थांब.
प्रियंका गायकवाड, तेवढे तारण फोटो काढ. हा, राजाभाऊ गवळी यांचे स्वागत बाळासाहेब शिंदे. शुभम बनसोडे यांचं देखील स्वागत शाखेच्या वतीने होत आहे. सर्व बनसोडे फॅमिली यांचं जोगदंड जोगदंडनी देखील यायचं आहे. फोटो काढून घ्या ना, फोटो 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 काढला नाही इथंच.
ए मी आहे.
या सर्वांनी या सगळ्यांच्या कांबळे साहेब यांचं देखील स्वागत होत आहे. कांबळे साहेब या, मनोहर कांबळे साहेब, मोहिनी बनसोडे यांचं देखील शाखेच्या वतीने स्वागत होत आहे. मोहिनी बनसोडे. या जयंती कमिटीचं स्वागत देखील होत आहे. धन्यवाद. यानंतर शेवटची गाथा शरणार्थी होईल, तरी सर्वांनी हात जोडायचे आहेत. काढायला ना पुढं बरोबर काढायला. नितीन बनसोडे यांचं देखील शाखेच्या वतीने स्वागत होत आहे. गेले पंधरा दिवस या जयंतीनिमित्त सर्व धावपळ आहे, तरी सर्व कार्यकर्त्याच्या जयंती कमिटी व शाखा यांच्या वतीने मनपूर्वक आभार. आर्थिक मदत करून ही जयंती आपण सर्वांनी यशस्वी केली. या
प्रवीण खंडाळे यांचं देखील शाखा अध्यक्ष सतीश खंडाळे स्वागत करतील. प्रवीण खंडाळे शाखेचे सरचिटणीस शाखेचे सरचिटणीस प्रवीण खंडाळे यांचं देखील स्वागत शाखा अध्यक्ष सतीश खंडाळे करतील. अध्यक्ष घ्या त्याला. शाखाध्यक्ष यांच्याकडून
साईड लावा शिंदे मॅडम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय बौद्ध महासभेचा, महाकारुणी तथागत गौतम बुद्धांचा.
या ठिकाणी साईडला हो शिंदे मॅडम, ओ शिंदे मॅडम, ओ शिंदे मॅडम साईडला व्हा.
सर्व आदर्शाला वंदन. भारतीय ए, ए, आतमध्ये या, दोन मिनिटं आतमध्ये ए, चला बोला आतमध्ये.
ए बारके,
ए, नाना, ए नाना, होय आतमध्ये या ना दोन मिनिटं.
ए चिची चिची, पोराला दे फोन. दाढीवाला दे, दाढीवाल्याला, दाढीवाल्याला दे, दाढीवाल्याला फोन दे.
हो थांबा जरा दोन मिनिटं जरा इथे.
जा दाढीवाला, नीट दे, नीट दे. ए बसुटे साहेब फोन घे.
ए, या इकडे, ये पोरं, ये ना, ये ना. भारतीय बौद्ध महासभा शाखा पंचशील बुद्ध विहार या शाखेच्या वतीने इकडे इकडे, ए, ए.
ऐकत नाही कोणी तर कसा फोटो आहे.